प्युअर गोरे गेली तुमची बॅन
काय मालक आहे नाव?
नाव बाळू प्रतापराव पारेकर.
बाळू प्रतापराव पारेकर.
पारेकर.
गाव
लुक्का मासला.
लोका
लुक्का मासला.
लुक्का मासला. तालुका कोणता आहे तो?
गेवराई, जिल्हा बीड.
गेवराई, जिल्हा बीड. हे गोरे दाताला कसे आहेत?
हे दोन दात आहे.
हे दोन दाताचा आहे, हे चार दाताचा आहे.
हा तो चार दात.
खरेदी केले का आज तुम्ही इथं?
खरेदी केली.
आज खरेदी केलेले त्यांनी हिरापूरच्या बाजारामध्ये. कितीला घेतले मालक?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजाराला. पंच्याहत्तर हजाराला मालकाने गोरे घेतले ते.
हा ना, बरेच ना गोरे. हा टोकन मातीला उन्हा बटाला. हा फिट लागते ना.
बघ
हे बी भारी होईल, पण हे चार आणि ते दोन आहे. ते थोडं हलका आहे, पण ते वासरू भारी होईल.
सांगा मालक, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस एकवीस एकोणचाळीस दहा.
नव्याण्णव एकवीस एकवीस एकोणचाळीस दहा. डबल सांगा एकदा.
नव्याण्णव एकवीस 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 एकोणचाळीस दहा.
नव्याण्णव वीस एकवीस का एकवीस एकवीस एकोणचाळीस दहा. ठीक आहे. हे गोरे आज त्यांनी विकत घेतलेले आहेत.
काय नाव म्हणलं सोयरे?
धरा तुम्ही. काय नाव आहे मामा तुमचं?
माझं नाव रामकिसन अच्युतराव खरसाडे, किनगाव.
खरसाडे. मोबाईल नंबर मामा तुमचा?
शहाण्णव झिरो चार बावीस
शहाण्णव झिरो चार बावीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न.
चौऱ्याऐंशी त्रेपन्न त्रेपन्न.
हे गोरे दाताला कसे आहेत?
दोन दोन दाते.
दोन दोन दात आहेत. काय किंमत सांगताय?
त्याचे सांगायला पन्नास हजार सांगतो, तर पंचेचाळीसला इकलीत आम्ही.
पन्नास हजार सांगताय आणि सांगतात मालक, पण पंचेचाळीस हजाराला विकलेत त्यांनी. वडा.
या मामाने बैल खरेदी केलेले आहेत आज हिरापूरच्या बाजारामध्ये, तालुका जिल्हा बीड.
बीड नाही, शिरूर तालुका.
तुमचा कोणता तालुका आहे मामा? शिरूर तालुक्याचे आहेत मामा. मामा जोड कितीला घेतली खरं?
पंचेचाळीस लाख.
पंचेचाळीस हजाराला घेतली का? दाताला कशी?
दोन दोन लाख.
दोन दोन दाताची. तर मामा तुम्हाला जर पुढं विकायचे असले तर का घरी वापरण्यासाठीच न्यायला? घरी वापराय घेतलेले आहेत मामाने. घेत नाही का?
भरले ना.
वरी जा ना थोडं. असं काय नाव आहे भैया तुझं?
वैभव भगवान कोटेकर.
वैभव भगवान कोटेकर.
हा
व्यापारी आहेत का?
हा.
मोबाईल नंबर नव्वद एकवीस त्र्याहत्तर त्रेचाळीस Double zero.
नव्वद एकवीस त्र्याहत्तर त्रेचाळीस डबल झिरो. हा.
कोणतं गाव आहे भैया?
शिंपेगाव,
शिंपेगाव, तालुका जिल्हा?
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तालुका गेवराई, जिल्हा बीड. हे बैल दाताला कसे आहेत?
दोन दात चार दात.
कोणता दोन दाताचा? हात लावून दाखवा.
हे दोन दात आणि ते चार दात.
ह्यो दोन दाताचा, हे चार दाताचा आहे. किंमत काय सांगतोय भैया?
किंमत यांची साठ हजार.
साठ हजार रुपये. बैठकीत कमी जास्त होईन का पण?
हा होईन ना.
ठीक. भैया कसे आहे ते बैल दाताला?
हे दाताला दोन दोन दात आहेत.
दोन दोन दाताचे आहेत.
हा
खिलार.
केला.
काय किंमत सांगितली भैया यांची?
यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. बैठकीत होईन का पण भैया कमी?
हा होईन ना.
होईन म्हणतात भैया कमी.
उभा राहा, उभा राहा. दोन्ही कोण दोन, दोन्ही कोण दोन. इकडे तोंड फिरव.
दाताला कसे आहेत म्हणले भैया हे?
दोन दोन दात, दोन दोन दात,
दात दाखवा त्यांचे आम्हाला. दात पाहू शकता आपण, दोन दाताचा आहे ह्यो. हा हा हे ह्यो भैया कसा आहे दाताला?
दोन दातच आहे.
हे का? हो का, ह्यो पण दोन दात आहे, म्हणजे तीन दात आहे. दोनच दात म्हणाय काय अडचण नाही झाला, कारण की दोन्ही दात सोबत लावते ते चार दात आणखी झालेले नाहीत, ते दोन दोन दाताचे.
हा सफर हीरापुर बाजार.
हे कसे आहेत भैया दाताला?
हे सर दोन दोन दात आहेत.
दोन दोन दाताचेच आहेत हे पण.
हा हा.
खिलार. काय किंमत सांगितली यांची?
यांचे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये किंमत सांगतेत.
हा होईन ना, कम नाही व्हायचे.
बैठकीत होईन का कमी? होईन म्हणतात कमी.
हा
साधारणतः पन्नासच्या आसपास होते का भैया?
नाही नाही सर, इतके हा साठच्या आसपास होते ना सर.
साठच्या आसपास? साठच्या आसपास होते म्हणतात भैया.
हा
एक दहा हजार डिफरन्स होईन म्हणतात.
हम्म
ठीक. हे बी दाताला दोन दोन आहेत.
दोन दोनच सर, लय जात आहे चालले.
हा मग
हा बाई, इथं चाललंय मो इथं मोबाईलवरच कनेक्ट आहे डायरेक्ट.
ह्याची काय किंमत सांगितली भैया?
साहेब हे पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हा या आदतच आहे.
दाताला कसं आहे? आदत आहे अजून.
हा
कोसा किल्ला.
हम्म
ठीक आहे. डबल एकदा भैया तुझं नाव,
वैभव भगवान कोटेकर.
Mobile number.
नव्वद एकवीस त्र्याहत्तर त्रेचाळीस डबल झिरो. तुमचा नंबर सांगा बरं सर, आता त्याशिवाय नाही मिळत.
पुढचे आपलेच आहेत काही?
कोणते?
हे
हा, हे आपले ते.
तू सांग बरं भैया. आता तू सांग, कारण की एकच चेहरा एकच चेहरा बार बार नाही दिसला पाहिजे.
हा
नंबर पप्पाचाच सांग वाटलास तर. बघा यावर बघा.
बांधू का?
सांगा तुम्ही.
एकतीस. हा, ते चालू करून दिलं म्हणा आता.
हा, चालू करून दिलाय आणून घटमट करून.
काय किंमत सांगितली भैया याची?
त्याचे सांगायला चाळीस हजार
चाळीस हजार. आदत आहे का?
आदत.
आदत आहे. किंमत चाळीस म्हणतात भैया, पण बैठकीत तीसच्या जवळपास होईन का भैया?
हा, त्याच्या जवळपास होईल.
तीसच्या जवळपास होईन म्हणतात. ठीक. पुढच्याचं भैया ह्याचे काय सांगितले?
त्याचे वीस म्हणतो पण कमी जास्त करू शकतो.
वीस हजार म्हणतात भैया, पण कमी जास्त करू म्हणतात बैठकीमध्ये. ठीक. आदतच असं नाही बी.
हा, आदतच आहे.
ठीक आहे. ह्याचे काय सांगितले?
ते वीस म्हणतो पण आसपास मध्ये देऊ शकतो, पंधराच्या आसपास.
पंधराच्या आसपास. पंधराच्या आसपास देऊ शकतो म्हणतात भैया. वीस हजार सांगतात पण पंधराच्या जवळपास होईन म्हणतात भैया. एकदा तुमचं नाव,
राहुल बबन गोरे.
Mobile number.
चौऱ्याण्णव एकवीस चौतीस त्रेपन्न तेवीस.
चौऱ्याण्णव एकवीस चौतीस त्रेपन्न तेवीस.
अहो इकडे.